अमोल बस ना रे, तू बस ना, पाणी आणतो ना मी तुझ्यासाठी. बस पाणी गिनी नाश्ता गिस्ता चहा गे करून आणतो.
बाई मी जातो आता, मला टाईम होते. तू कोणी अं, कर आता तू काय करतो तर. मी आता निघतो. तुला मी पहिलेच म्हटलं मी पोचून देतो आणि निघतो म्हणून, थांबणार नाही बा म्हणून. तर मी जातो बाई आता. आता काही नाश्ता नको करू, चहा नको करू, आता मी असंच निघतो बा.
बरं ठीक आहे बा, मग आता निघतोच म्हणतो तर मग आता काय म्हणू तुले, जाय मग.
हो अं, जातो मी, काळजी घे स्वतःची.
हा बरोबर जाजो आणि आईला सांगतो पोचून दिलं म्हणा पहिले.
बापा आला न चाललाय काय रे? बस ना, बस जरासा चहा पाणी पेजो, नाश्ता गिश्ता करजो. काय बहिणीला आणून दिलं निघून नाही राहिला.
आत्या मला जा लागते बाहेर, काम आहे थोडंसं, कामी चाललो मी म्हणून, नाही तर थांबलो असतो.
बरं बापा आता नाही थांबत म्हणतो तर मग आता काय म्हणू तुले. जाजो मग बरोबर. हा ये मग, येत राहायजो.
हो येतो आत्या, येतो बाई.
हो जा.
वैशाली बरेच दिवस राहिली व. हं? मस्त आराम केला माहेरी. म्या म्हटलं येशील म्हटलं तू लवकर लवकर वापस.
आता बाई मी तर मला ते गोष्ट समजली की नाही मोहिनीची, तेव्हा शिवून राहिली होती. पण आई काय म्हणते, थांब ना म्हणे बाई, काय म्हणे कपडे घ्यायचे आहे म्हणे, सारं करायचंच आहे म्हणे अजून. आणि याचं अमोल सही, थांब ना बाई तू आली तर बरं वाटते, नाही तर मग दोघं दोघं राहतो आम्ही. तर थांबून गेली मग दोन तीन दिवस अजून. तसं काय जातो म्हटलं आपण, म्हणून थांबली मी.
बरं ठीक आहे. अं, साडी गिडी तर मस्त घेतली. हे घेतली काय आता दिवाळीला? साजरी दिसून राहिली, ते अंगावर शोभली चांगली. मग आता तू काय कर, कपडे बदलून घे आता. आता ह्या कपड्यावर काम नाही सुचत ना.
हा ते बाई हेच घेतली साडी, माझ्याच पसंतची आहे, मलाच नेलं यानं अमोल ना त्या दिवशी दुकानात, चल म्हणे बाई त्याच पसंतची साडी घे म्हणे. आणि त्यानं कनी तिथं ब्लाऊजही शिवायला टाकून द्यायला लावलं, तर ब्लाऊजही मस्त शिवून दिलं तिच्या टेलरनं. आणि दिलं दोन दिवसातच. मी म्हटलं चल आता हेच घालून घेतो म्हटलं ना, घालूनच जातो म्हटलं. चांगली दिसते का नाही, मस्त वाटत होती, मला आवडली होती.
बरं ठीक आहे, मग आता बदल कपडे आणि कर जरा आराम गिराम करून घे. आणि मग काय आता कामच करणं आहे बापा घरात.
आता बाई मोहिनी कुठे आहे? मोहिनी दिसून राहिली, माहेरी गेली का ते?
अहो ते कायची जाते माहेरी, तुला माहित नाही काय मागं गेली होती तिच्या माईसोबत, काय झमकलं आणि काय नाही. तेव्हापासून तिच्या माईचा फोनही नाही बापा, काहीचाही फोन नाही. नाही तर उठली पडली फोनवरच तर आहे नाही रे. फोनले चिपकली जी चिपकली चिपकली जी चिपकली राहे. आणि काय बिघडलं आणि काय नाही बापा माईसोबत. तेव्हापासून ते एक फोन नाही लावून राहिली आणि घरातले कामही करून राहिली. नाही तर पहिले तर माईनच बिघडून ठेवलं होतं तिले. मला तर असंच वाटते बापा. हा मायच सांगे असून तिले काही काही करू नको काही नको, तिची माय आहेच जराशी, म्हणून तर करे नाही ते काही. आणि आता पाय बरं तू नाही तर तेच करून राहिली म्हटलं सारे कामं.
बरं ठीक आहे ना, जातो मग मी पाहतो आता. पप्पा मी तुम्हाला विचारायला आली आहे, मला एक गोष्ट सांगा तुम्ही, तुम्ही माझी सगळी Property त्या सुमितच्या नावाने का बरं करत आहे? त्याने सांगितलं मला ही गोष्ट.
तुझी Property? तुझी Property कशाला करत आहे मी? माझी Property करत आहे.
हो पण ते तुमचीच आहे Property, पण ते माझी आहे ना पप्पा, मी एकुलती एक मुलगी आहे ना तुमची, तुम्ही मलाच देणार आहे सगळी Property. मग तुम्ही मला न देता तर सुमितला कशाला देता? तो कोण आहे तुमचा? तो कोण लागते त्याला Property देता तुम्ही सगळी?
तो जावई आहे माझा. जावई असून दुसरी गोष्ट म्हणजे एक चांगला माणूस आहे, म्हणून मी त्याच्या नावानं करून देत आहे ते सगळी Property. कारण तुला तर गरज नाही ना, तू तर त्याच्यासोबत राहायला तयार नाही आहे, त्याच्यासोबत राहायचं नाही ना तुला.
पप्पा मला त्याच्यासोबत राहायचं नाही, मला तो आवडत नाही बिलकुल. मला आता प्रिन्स सोबत राहायचं आहे. मी तुम्हाला आधी म्हटलं होतं की मला प्रिन्स सोबत राहायचं आहे म्हणून. तुम्ही मला प्रिन्स सोबत न करता या सुमितशी लग्न करायला लावलं, तेव्हापासून माझं सगळं आयुष्य बरबाद झालं.
ठीक आहे ना, तर राह ना प्रिन्स सोबत, माझी काही मनाई थोडी आहे. प्रिन्स सोबत राहा तू, पण Property तुला काहीच मिळणार नाही. बिना प्रॉपर्टीची राहा प्रिन्स सोबत, त्याच्याजवळ भरपूर Property आहे ना, मग त्याला काय गरज आहे तुझ्या प्रॉपर्टीची?
प्रिन्सला काहीच गरज नाही पप्पा, मला स्वतःला गरज आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणायला आले की माझी स्वतःची Property आहे ते तुम्ही मला द्या, त्याला नका देऊ सुमितला, त्याला द्यायची काही गरज नाही तुम्हाला. आणि राहिलं प्रिन्सचं, प्रिन्सला काहीही गरज नाही, प्रिन्सकडे खूप सारी Property आहे.
मी ते Property तुला देणार नाही जोपर्यंत तू सुमित सोबत राहणार नाही. माझी अट होती, ते अट तू मान्य कर आणि त्याच्यासोबत राहा, तरच तुला ती Property मी देईल. तोपर्यंत ती Property मी तुला देणार नाही. हे मी तुला आधी सांगितलं आणि आताही सांगतो. त्या Property सोडून जर तुला राहायचं असेल प्रिन्स सोबत तर तू जाऊ शकते, बिलकुल बिलकुल निघून जा इथून, मला काहीही गरज नाही. मला मुलासारखा सुमित आहे, मी त्यालाच देऊन देईन सगळंच सगळं. तो तर मला नाही म्हणत आहे, मी त्याला जबरदस्ती देत आहे ती.
तो काय नाही म्हणते पप्पा, भिकारडाच आहे तो, काय नाही म्हणणार आहे तो, नोकरी नाही त्याच्याजवळ, काही नाही, काय करणार आहे म्हणून तो माझ्या प्रॉपर्टीवर डोळा उघडून बसलेला आहे. तुम्हाला माहित नाही पप्पा किती आहे तो, हम्म स्वार्थी आहे तो, मतलबी आहे तो, त्याला प्रॉपर्टीच पाहिजे माझी, म्हणूनच त्याने माझ्याशी लग्न केलं म्हटलं.
हो, तू ओळखून राहिली कोण कसा आहे तर. पहिले तू स्वतःला ओळख, तू काय आहे, तू काय आहे आणि तो प्रिन्स काय आहे, पहिले त्याला ओळख. त्याच्यानंतर तू ओळखण्याची, माणसं ओळखण्याची एवढी चूक करत आहे ना परी. हम्म एक नंबर वाया गेली तू म्हटलं. आम्ही तुला सूट काय दिली, तू वाया गेली नुसतं. तुला माणसं सुद्धा ओळखता येत नाही म्हटलं, कोण कसा आहे आणि कोण कसा नाही म्हणून. तो साधा आहे पण असा नाही आहे म्हटलं प्रिन्स सारखा धोकेबाज. तू राहा ना प्रिन्स सोबत, तुला तेव्हाच समजेल त्याची अं, काय हकीकत ते. तोपर्यंत तुझे डोळेच उघडणार नाही म्हटलं, आणि तेव्हा येशील रडत, तेव्हा सांगणार मी तुला.
<laughs> रडत आणि मी प्रिन्स घरून, प्रिन्स कडून मी कधीच रडत येणार नाही पप्पा, आणि तुमच्या घरी परत कधीच येणार नाही, फुक्कट येणार नाही म्हटलं तुमच्या घरी. आणि त्या सुमितकडे तर मी परत कधीच येणार नाही. तो तर मला इतकं चांगलं ठेवणार म्हटलं, राणीसारखं ठेवेल तो मला. हम्म आधी मी त्याच्याशीच करणार होते, तुम्ही मला नाही करू दिलं, तुम्हीच माझं आयुष्य बरबाद केलं म्हटलं पप्पा. त्या परी सुमितशी दिलं माझं लग्न करून, मूर्खाशी, त्याला काही माइंड नाही आहे, त्याला डोकं नाही आहे, त्या माणसाशी माझं लग्न करून दिलं तुम्ही. माझी इच्छा सुद्धा नाही त्याच्यासोबत राहण्याची.
मग आता कशाला आली Property मागासाठी? हम्म Property मागायला बिलकुल यायचं नाही इथे, मी तुला आत्ताच सांगते, आत्ता सांगतो तुला, यायचं नाही म्हणजे नाही. मी माझी Property कोणालाही देऊ किंवा कोणाला दान करून देऊ, तुला काय करायचं त्याचं? आता याच्यानंतर Property मागायला माझ्या घरी यायचं नाही म्हणजे नाही. जा तुझ्या प्रिन्सकडे राहा, माहीत पडते तो किती दिवस तुला ठेवते.
ठीक आहे पप्पा, मग तुम्ही मला जसं चॅलेंज करत आहे ना, मी पण तुमचं चॅलेंज एक्सेप्ट करते म्हटलं आणि अं, राहून दाखवते प्रिन्सकडे. बघा कशी राहते आता, नंतर तुम्हाला समजेल की माझ्यासाठी योग्य कोण होता ते.
काय पोरीचे डोळे नाही उघडून राहिले या? हा एवढा तो पोरगा काय म्हणतोय, सगळीकडे त्याची बदनामी आहे, चांगला नाही तो. या पोरीचे डोळेच उघडून नाही राहिले भाऊ, कायच करा. एवढा चांगला पोरगा आहे सुमित, तर तो तिला आवडत नाही आणि त्या पोराच्या मागे लागून गेली. राहू दे ना आता तिला चार दिवस स्वतःचे हे भोगू दे, तेव्हा समजून तिले काय असते म्हणून. आपला बाप आपल्यासाठी चांगला विचार करून राहिला हे तिला समजूनच नाही राहिलाय. Property करून द्या, तोही प्रॉपर्टीच मागणार आहे. प्रॉपर्टीसाठी हिच्यासोबत लग्न करून राहिला. माहित पडते बिना प्रॉपर्टीचे येईल किती दिवस ठेवते तर.
मोहिनी, अ मोहिनी, कशी आहे हो? कोण बसली अशी? वैशालीताई आल्या काय? आज आल्या काय तुम्ही? नाही एवढ्या दिवसचा मी फोन केला, आता आल्या हो वैशालीताई. किती आहे हो तुम्ही? मी एवढ्या आनंदाची बातमी सांगितली तुम्हाला. मी म्हटलं वैशालीताईला सांगन तर वैशालीताई धावतच येईन म्हटलं, पण खरंच वैशालीताई तुम्हाला पण काहीच नाही लागत पण माही आहे की नाही? अहो मोहिनी, येऊनच राहिली होती मी त्या दिवशी, तयारी केली तर हे अमोल काय म्हणते, बाई थांब ना म्हणे दोन दिवस म्हणे, अं, चांगली साडी घेतो म्हणे तुले म्हणे, अशीच जातं काय तशीच जातं काय, यानं बाई मोठ्या यानं रोखलं मला, तर राहिली मग मी म्हणून राहिली, नाही तर मी कणी येऊन राहिली होती हो त्या दिवशी मोहिनी. काय वैशालीताई तुम्ही एका साडीसाठी एका साडीसाठी तुम्ही राहिल्या दोन तीन दिवस अजून जास्त, पण असं नाही का म्हणजे तुम्हाला त्या सा- मोहिनीपेक्षाही साडी मोठी झाली होती. वैशालीताई एवढ्या तर साड्या आहे तुमच्याजवळ, साडीला काही कमी नाही, आज नाही उद्या घेत होता तुमचा भाऊ, पण ही खुशी डबल येत होती काय? अहो पण आली ना, आली ना, तुझी काळजी होती म्हणूनच आली म्हणे, नाही तर मी अजून आठ एक दिवस आली नसती. हा मी काय कधी नेहमी नेहमी जातो थोडी काय माझ्या भावाच्या घरी, मग आता एखाद्या डाव गेली बाई तर राहूही नाही का आठ दिवस. आणि तू तू नाही गेली माहेरी? तू तर इथंच इच्छितच दिसून राहिली. आता बाईला विचारलं तर आता बाई म्हणते नाही म्हणते, गेली नाही म्हणते ते, आणि सगळंच केलं म्हणते त्या घरातलं आता यावेळेस. नाही मी नाही गेली माहेरी, माझ्या मनच नाही झालं आता यावर्षी जायचं, मला इथंच गमलं. मग म्हटलं आता इथंच राहतो म्हटलं. मला तरी काळजी आहे वैशाली ताई तुमची, म्हणून मी थांबली इथं, पण तुम्हाला थोडीशी काळजी नाही वाटली माईवाली. बरं ते जाऊ दे आता, सोड बरं रुसवा, तू रुसवा सोडा ना मला की नाही सांग तुला काय काय खायचं आहे तर सांग, मी तुझी सगळी इच्छा पूर्ण करतो, तू जे जे मागशील ते ते करून देतो आणि मस्त आराम देतो तुला. डॉक्टरने आराम सांगितलाय म्हणते ना? माय वैशाली ताई तुम्हाला तरी माहित आहे व, डॉक्टरने आराम सांगितला मला, घरातलेला कोणालाच माहित नाही, मला स्वतः सांगायला लागते त्याले का मला डॉक्टरने आराम सांगितलाय, नाही तर मला कामच सांगून राहिले नुसतं. आता बाई काय म्हणते, काय होते म्हणते, थोडं थोडं कामं करावंच लागते म्हणते. आणि मग काय झालं म्हणजे वैशाली ताई डॉक्टरनं तर मला आरामच सांगितलाय. हा आता आली ना मी आता, आता काही टेन्शन नको घेऊ, आता मस्त आराम कर, बिलकुल आराम कर, फुल आराम. आता काही काम नको करू ना, काहीच नको करू, मी तुला म्हणतही नाही काम कर म्हणून. वैशाली ताई तुम्ही खूप चांगले आहे, पण खरंच मला तुमची एवढी आठवण येऊन राहिली होती आता, खरंच खूप आठवण येऊन राहिली होती. पण आता पहिले भुलली आठवण येऊन राहिली होती तुमची, घरात तुमची आठवण सगळे येते, पण वैशाली ताई खरंच चांगल्या माणसाची म्हणते ना आठवण येते, ते गोष्ट खरीच आहे. आता एवढे दिवस झाले परी इथंच आहे, दिवाळीपासून तुम्ही गेल्या ना तेव्हापासून आली परी, पण माहित आहे काय कधी एक झाडू नाही लावला तिनं घराले, का गिलासभर पाणी नाही दिलं वैशाली ताई कोणाले, कधीच नाही. अन एवढी खुशखबरी असूनही तिनं माहित आहे का कधी असं म्हटलं नाही, बोलायला आली नाही का मोहिनी ताई असं आहे का तसं आहे म्हणून, कधीच नाही आली वैशाली ताई. असं परी इथंच आहे, दिवाळीला आली म्हणतो, अन अजून गेली नाही, एवढे दिवस राहिली ती इथं. मग नाही तर काय वैशाली ताई, किती मोठं आपल्या घरात तांडव चालू आहे तुम्हाला माहीतच नाही. आता माहीत पडते तुम्ही आल्या की नाही, बसा तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगतो.
जाऊ दे माहिती आहे घरातल्या गोष्टी काय करतं लोक मॅट होते त्या घरातल्या गोष्टी ना. जाऊ दे तिकडे, चल आपण मस्त चहा पिऊ गरम गरम करून, आता पहिले देऊ आणि आपणही पिऊ स- सोबत सोबत तिघी जणी. चल बरं. हा वैशाली ताई, हे एक नंबर गोष्ट केली बा तुम्ही. चला मग आपण जाऊ आता चहा पिऊ. का आपल्या बहीण भावाने मग आठवण नाही काढली काय मोहिनी? हं? तुलाच तूच तारीफ करते सगळेजण, तर मला तर कोणी आठवणच करत नाही. करते हो वैशाली ते, तुम्हाला आठवण करते, सगळ्यांना आठवण करते आपले बहीण भाऊ लय चांगले आहे, कमेंटही करते रोज. बरं आता मी त्याचे नावं घेतो आणि येतो मग तिकडे. चला तुम्ही का बनवा तोपर्यंत चहा. बरं ये लवकर. पायल गायवट ताई तुमचे खूप खूप धन्यवाद. अपर्णा शर्मा ताई तुमचे खूप धन्यवाद. अनिता तायडे ताई, अश्विनी पारिसे ताई, कुशाल कनके, सोनाली ठाकरे, पूजा महाजन, सुजाता डेरे, ललिता भरडे ताई खूप खूप धन्यवाद तुमचे. भागवत इंगडे, उमा राऊत, हितेश डहाके, पूजा काळे, अं, रोहन आशिक, लता क्वीन, माधवी राऊत काळे, शुभदा गोठणकर खूप खूप धन्यवाद ताई तुमचे. पद्मजा पाठक ताई, रश्मी दळवी ताई, जागृती गा गायकवाड ताई, मंदाताई सातंगे, अर्चना पारवे, सीमा बडे, सिंधू डोंगरे अं, आणि मेघा मानवटकर, जोजो कदम तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जे कोणी राहिले आपले बहीण भाऊ त्यांचे पण खूप धन्यवाद. कारण आपल्याला कसं आहे, काही कमेंट दिसते काही दिसत नाही, त्याच्यामुळे आपण सर्वांचेच नावं घेतो म्हणा. पण जर कोणी क- कदाचित राहिलं तर राग नका मानून घेऊ आणि मोहिनी मोहिनीला मोहिनीवर राग नका करू, बस एवढंच माझं म्हणणं आहे. आणि तुम्ही मोहिनीला परत सांगा की आमचं नाव नाही घेतलं, मी तुमचं परत नाव घेऊन घेऊन घेईल समजा. अं, चला तर मग आपण भेटू उद्याच्या भागात. आता आमची वैशाली ताई आली, आता आम्हाला काही टेन्शनच नाही आहे बा, मस्त जमलं आपलं. चला मग आता आपण परीची मजा बघू उद्या, कशी परी आता प्रिन्सकडे जाते आणि कसा तिचा अपमान होते ते बघू. तोपर्यंत तुम्ही आमचा व्हिडिओ बघा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा बा. सबस्क्रायबर आपले थोडेच राहिले आहे आता बहीण भाऊ, सबस्क्राईब करा आणि हाईप पण देत जा. चला मग आता भेटू आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत मोहिनीला मोहिनीला द्या रजा. अं, ठीक आहे, भेटू मग उद्याच्या भागात. धन्यवाद.